नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीआधी मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मराठा समाजाच्या शिष्टमंडळाला नगर येथे दिले. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील त्याला आम्ही पाठिंबा देऊ असा शब्दही त्यांनी दिला. मराठा समाजाच्या शिष्टमंडळाने ज्येष्ठ नेते शरद पवार यांची नगर येथे भेट घेतली. यावेळी झालेल्या चर्चेनंतर त्यांनी शिष्टमंडळाला सदरचे आश्वासन दिले. यावेळी मराठा कार्यकर्ते गजेंद्र दांगट म्हणाले की आज सकल मराठा समाजाने ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली असता त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला तयार असतील तर राष्ट्रवादी पक्ष कोणतेही राजकारण न करता मराठा आरक्षणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समर्थन देईल. आरक्षणाची लढाई आता शेवटच्या टप्प्यात आली आहे. आम्ही सर्व राजकीय नेते एकत्र येऊन विधानसभेच्या आधी हा विषय मार्गी लावू. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळेल असे संकेत त्यांनी दिल्याचे दांगट यांनी सांगितले. येत्या 2-3 दिवसात मुख्यमंत्र्यांना बोलावून मी माझं म्हणणं स्पष्ट करेन असे शरद पवार यांनी सांगितल्याचे मराठा कार्यकर्ते मदन आढाव यांनी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.